नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आदिमैलार, दक्षिण काशी, mailar mallanna, khanapur, Prempur हे सगळे जे mailar mallanna, आदिमैलार या ठिकाणची जी जी एकच नाव आहेत, ही सर्व नावं म्हणजेच आदिमैलार या ठिकाणी असलेल्या पवित्र स्नानकुंड जे आहेत त्याचं काय महत्त्व आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम या सर्व कुंडाला, या ठिकाणी जे तलाव आहेत त्या सर्व तलावाला, त्या सर्व स्नानकुंडाला तीर्थकुंड किंवा तीर्थस्नान, पवित्र तीर्थ म्हणून मान्यता आहे. मित्रांनो, हे अतिशय प्राचीन असल्यामुळे आणि हे पाण्याचा स्रोत असल्यामुळे येथील गावासाठी हे खूप प्रसिद्ध किंवा खूप महत्त्वाचं होतं. पण या व्यतिरिक्त जे भक्तांची जे वेगवेगळ्या पद्धतीचे भावना आणि त्या मंदिरासोबतची जे भाविक भक्तांची जी श्रद्धा आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे जे स्नानकुंड आहे, तीर्थकुंड आहे, तीर्थस्थळ म्हणता येईल, हे जे पवित्र तीर्थ आहेत, तीर्थ म्हणून मान्यता आहे. म्हणजेच या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर पवित्रता येते, मन शुद्ध होते, शरीर शुद्ध होते किंवा विशिष्ट प्रकारचे आजार बरे होतात किंवा पाप नष्ट होत असते, अशी एक भक्तांची एक श्रद्धा आहे आणि ही खूप प्राचीन काळापासून आहे. हे कुंड सुद्धा खूप प्राचीन काळापासूनचे असल्यामुळे त्या ठिकाणी म्हणजेच असे म्हणतात की त्या ठिकाणी जेव्हा खंडोबाने वास्तव्य केले त्या त्यावेळेस जे ऋषीमुनी होते ते सर्व त्या ठिकाणी वास्तव्य केले, तेव्हापासून हे पवित्र कुंड आहेत. आणि त्या कुंडामध्ये त्या त्या ऋषीमुनींनी तिथे तपश्चर्या करून स्नान करून ते वापरले, म्हणजे ते सर्व जे स्नानकुंड आहे ते ऋषींनी वापरलेले आहेत. आणि त्यांनी जे पवित्र कुंड तयार केले म्हणजेच त्यांचं जे वास्तव्य त्या ठिकाणी होतं, तपश्चर्या करून विशिष्ट प्रकारची विशिष्ट मंत्रसिद्धी घेऊन त्या कुंडाला त्यांनी विशिष्ट प्रकारचे एक स्थान करून दिलेलं आहे. तर त्यामुळे प्रत्येक भाविक भक्ताला किंवा प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी त्याचं एक विशेष महत्त्व प्राप्त होत असते अशी मान्यता आहे. म्हणजेच त्यामध्ये आंघोळ केल्यानंतर शरीर शुद्ध होत असते आणि अशी मान्यता आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम त्या कुंडामध्येच, त्या स्नान कुंडातच, पवित्र तीर्थ स्नान कुंडातच आंघोळ करून मंदिरात दर्शन घेतल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. म्हणून सर्व भाविक भक्त हे तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम त्या स्नान कुंडात आंघोळ करतात आणि मग दर्शन घेतात. दुसरं म्हणजे मित्रांनो, काही नवस बोललेले असतील, काही ठिकाणी तिथं राहण्याची राहण्यासाठी भक्त गेले असतील तर त्या ठिकाणी राहून तेथीलच पाणी उपयोग करण्यासाठी त्याचं एक खूप महत्त्व आहे. म्हणजेच ते खडकाळ डोंगराळ भाग असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते एक खूप महत्त्वाची भूमिका तेथील पाणी वापरण्यासाठी होत असते. हे एक आहे मित्रांनो. त्यानंतर खूपच प्राचीन असल्यामुळे त्या ठिकाणी अगोदर जे लोक राहायचे तेव्हापासून त्याचा वापर के करत आलेले आहेत. त्या ठिकाणी पाण्याचा जी कमतरता आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा आता त्या काळापासून त्या कुंडाचे वापर करत आलेले आहेत. मित्रांनो, कालांतराने आता या काळामध्ये सुद्धा त्या कुंडाचे हे महत्त्व काही जणांना त्याचे अनुभव सुद्धा आलेले आहे. त्या काळापासूनची सुद्धा श्रद्धा आतापर्यंत ती श्रद्धा कायम आहे. तर मित्रांनो, कालांतराने आता येथील पाणी भाविकाची संख्या जास्त होणं म्हणा किंवा निसर्गिक काही पाण्याची कमतरता म्हणा किंवा झरे कमी होणे म्हणा किंवा पाण्याची पातळी कमी होणे म्हणा, यामुळेच तेथील पाण्याची जी शुद्धता आहे काही प्रकारामध्ये तिथं थोडं खराब झालेले किंवा शेवाळ झालेले किंवा त्यामध्ये विशिष्ट प्रकारचे दूषित पाणी असं आढळून येत आहे मित्रांनो. तरी असे असले तरी कालांतराने पाणी कमी पडत असलं तरी किंवा पाण्याचे झरे जरी जिवंत आणि पाण्याचे झरे जरी अतिवेगाने नसले तरीही भक्ताची श्रद्धा मात्र आताही तेवढीच आहे, कमी झालेली नाही. न तुटता भाविक भक्त त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेत असतात आणि त्या पवित्र स्नानकुंडात आंघोळ करूनच दर्शन घेत असतात. ही परंपरा आधीच्या काळापासून सुद्धा आतापर्यंत कायम आहे. तर मित्रांनो, या कुंडाला अशा पद्धतीचे विशेष महत्त्व आहे हे आपण पाहिलं. कारण का तर ते प्राचीन आहेत आणि तिथे भाविक भक्तांची जी श्रद्धा आहे ती त्यांचे अनुभव आहेत ते तिथे जोडलेले आहेत. त्यानंतर ते मुख्य पाण्याचे स्रोत मानले जातात, ते सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर काही भक्ताला त्याचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. काही भक्तांनी त्याच्या पवित्र त्याच्या अध्यात्माचे अनुभव काही भक्त घेतलेले आहेत. त्यामुळेच ते स्नानकुंड हे खूप महत्त्वाचे आहेत, त्याचे विशेष महत्त्व आहे मित्रांनो. आणि ते प्राचीन काळाचे असल्यामुळे ऋषी मुनी वापर केल्यामुळे तेथील त्यांची तपश्चर्या तिथे फळाला जाऊन त्या स्नानकुंडामध्ये त्यांची जी तपश्चर्येची शक्ती तिथे आहे त्याच ठिकाणी ऋषीमुनी असल्यामुळे त्या ठिकाणचं जे परिसर आहे ते शुद्ध परिसर असं मानलं जातं. त्या ठिकाणचं जे पाणी आहे ते शुद्ध तीर्थक्षेत्रासारखं पाणी मानलं जातं. म्हणजेच जे तीर्थक्षेत्र आहे, उदाहरणार्थ गंगा, ज्या गंगेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व मित्रांनो त्या स्नानकुंडाला, जलकुंडाला, त्या तीर्थकुंडाला महत्त्व आहे. जे mailar mallanna येथील जे कुंड आहेत त्या कुंडाला सुद्धा एका गंगेचं, एका तीर्थस्थानाचं महत्त्व त्या कुंडाला आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहिली. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.